तुळजापूर महावितरण कार्यालय या MSCBच्या त्रासाला आज तुळजापूर शहरवासी सगळे परेशान आहेत. तुळजापूर शहरातली काल 5 वाजल्यापासून जिजामाता नगर असेल, शिवरत्न नगर असेल, पाण्याची टाकी फिल्टर तिकडं असेल, वेताळ नगर, वासुदेव नगर या ठिकाणच्या लाईट कोणाची पहाटे 5पासून गेली आहे, कोणाची काल 4 वाजल्यापासून गेली आहे. आपल्या शहरात आज लाखो भाविक यायला लागले आहेत. दररोज या ठिकाणी हजारो भाविक यायला लागलेत. त्या भाविकांच्या प्रत्येक पुजाऱ्याच्या घरी ते भाविक आहेत आणि लाईट नसताना त्यांची जी परेशानी व्हायली आहे, या परेशानीला कंटाळून आज सगळे नागरिक या ठिकाणी MSCB आलेत. या ठिकाणी आपल्या एक्झिक्युटिव्ह साहेबांना आम्ही विनंती केली आहे की साहेब, इथं जे आपले सिटी इंजिनियर आहेत, वाकोरे साहेब असतील किंवा सूर्यवंशी साहेब असतील, यांना जर तुळजापूर तीर्थक्षेत्राचा कार्यभार झेपत नसेल तर त्यांनी त्यांच्या पर्याय व्यवस्था बघावी, त्यांच्या ठिकाणी आपण दुसरे अधिकारी नियुक्त करावे किंवा त्यांच्या मदतीला आपण नवीन अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त करावे. परंतु येत्या 15 दिवसाच्या काळात असेल नवरात्रीच्या किंवा त्याच्यानंतरच्या काळामध्ये असेल, 10 मिनिट जरी लाईट बंद असली तर त्या ठिकाणी आम्ही सर्व तुळजापूर शहरवासी हे MSCB बंद पाडू, या MSCBला कुलूप घालणार या ठिकाणी आम्ही यांना साहेबांच्या समोर सांगतोय. येत्या काळामध्ये नवरात्र काळामध्ये कुठलाही त्रास आमच्या भाविकांना, पुजाऱ्यांना, व्यापाऱ्यांना नाही झाला पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रामाणिक भावना आहे. आत्ताच आम्ही माननीय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी आज संबंध सर्व विषय या ठिकाणी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सर्व नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांनी देखील या ठिकाणी आश्वासन दिलंय की उद्याच्या उद्या इथं संबंधित अधिकारी, वेगळे अधिकारी पाठवू, अतिरिक्त या ठिकाणी लाईन स्टाफ, जे लाईनमन आपल्याकडे कमी आहेत, लाईनमन त्या ठिकाणी वाढवू असं त्यांनी सांगितलंय. आणि एक्झिक्युटिव्ह साहेबाला सुद्धा आम्ही या निमित्ताने विनंती करतो की साहेब, नवरात्र काळ हा अतिशय महत्त्वाचा काळ आहे, लाखो भाविक दररोज येतात साहेब. या भाविकांची काळजी करणं जसं सर्व विभागाचं काम आहे तसं लाईट विभागाचं सुद्धा काम आहे. आपण नैसर्गिक आपत्ती समजू शकतो साहेब, नैसर्गिक आपत्ती असेल, वादळ वारं झालं, 10 मिनिटासाठी लाईट बंद असली, परंतु परत तुम्ही चालू केल्यानंतर अनेक ठिकाणी लाईट रात्ररात्रभर चालू होत नाही साहेब. प्रत्येक पुजाऱ्याच्या घरी भाविक असतात, त्यांनी काय करायचं? आज पहाटे 5 पासून लाईट नाही, पहाटे 5 वाजल्यापासून त्यांना पाणी भरता आलं नाही, ते पाणी कोण देणार साहेब? अशा अनेक अडचणी आहेत. प्रत्येकाच्या घरी पूजा आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी त्या ठिकाणी भाविक आहेत. आपण माझी विनंती आहे की आपण यानंतरच्या काळामध्ये आपला लाईट विभाग हा अलर्ट करावा, सतर्क करावा आणि संबंधित अधिकाऱ्यांना आपण सूचना द्या, अन्यथा आम्हाला परत एकदा नागरिकांना अशा पद्धतीने आपल्याला तक्रार घेऊन येण्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.
नवरात्राची घटस्थापना झालेली आहे. अत्यावश्यक सेवेमध्ये मोडली जाणारी जी लाईट आहे ते आत्ताच आपण पाहिलं की युवा नेते आनंददादा कंदले असतील, अधिकारी असतील, त्यांनी आत्ताच लाईट संदर्भात सर्व बोललेलं आहे. तर मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की नवरात्र काळामध्ये लाईट ही अत्यावश्यक आहे. मग ती कुठल्याही स्वरूपामध्ये आहे. रात्री अपरात्री चोरी, भांडणं होणे, हे लाईट बंद झाल्यावर ह्या प्रकार घडतात. भाविकांची लूट होऊ नये यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण नवरात्र काळामध्ये इथं 24 तास माणूस बसून तुळजापूर शहराची लाईट जाणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यावी, एवढंच मी या क्षणी सांगू इच्छितो.
तुळजापूर शहरातील सर्व वीज ग्राहक तसेच पदाधिकारी या ठिकाणी वीज समस्या घेऊन आले. त्यांची मागणी रास्त आहे. काल खूप मोठा पाऊस आणि वादळ झालं, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी गल्लोगल्ली काही केबल्स जळालेले आहेत, काही ठिकाणी विद्युत पुरवठ्याचे मेनलाईनचे प्रॉब्लेम्स आहेत. आपण ते सर्व दूर करण्यासाठी तसेच नवरात्री उत्सवासाठी बाहेरून जवळपास 35 ते 40 स्टाफ, त्या सोबतच आपला इथला 10 ते 15 स्टाफ, असे एक 50च्या आसपास आपण एक वाहिनी कर्मचारी इथं नियुक्त केलेले आहेत. परंतु एकाच वेळी सर्व ठिकाणी प्रॉब्लेम झाल्यामुळे ते काढणं थोडासा विलंब होत आहे. तरी देखील आज या सर्व वीज ग्राहकांना एक महावितरणचा प्रतिनिधी म्हणून मी एक ग्वाही देतो, आश्वासन देतो की यापुढे या तुळजापूरवासियांना विजेसंदर्भात काहीही अडचणी येणार नाहीत. तशा अडचणी आल्या तर आपण त्याचे निवारण तात्काळ करू, अशी एक या निमित्तानं आपण सर्वांना ग्वाही देऊया. आणि महावितरण कंपनीच्या मार्फत मी सर्वांना आवाहन करतो की आपल्याला योग्य पद्धतीने विद्युत पुरवठा दिला जाईल. त्याचबरोबर आपण सर्वांनी वीज बिले भरून महावितरण कंपनी देखील सहकार्य करावे. आपल्या काही अडचणी असतील विजेसंदर्भातल्या तर आपण आमच्याकडे कळवाव्या, आम्ही त्या वेळेमध्ये दूर करू.